आजपासून निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात 1500 आणि 2500 रुपये जमा होणार. होय, दिव्यांग लाभार्थ्यांच्या खात्यावरती 2500 रुपये आणि संजय गांधी निराधार व इतर योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होणार आहे. तशी माहिती अधिकृत पोर्टलवरती शासनाकडून देण्यात आलेली आहे. तर sasmahait.org या अधिकृत संकेतस्थळावर गेल्यानंतर पहिल्यांदा असा एक मॅसेज येत आहे. या मॅसेजवरती स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजल्यापासून ते 28 जानेवारी 2026 रात्री 7पर्यंत म्हणजे वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात आज 28 जानेवारी 2026 आहे, तर आज रात्री 7 वाजेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे अनुदान आता वितरित होणार आहे. याच्यामुळे निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर आता याचं बेनिफिशरी स्टेटस पाहायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला याच अधिकृत वेबसाईटवरती जावं लागणार आहे. तर ते कशा प्रकारे पाहायचं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल. तर याच्यावरती लिहिलेलं आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना. तर या ठिकाणी खालच्या साईडला आपण पाहू शकता लाभार्थी स्थिती. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहायचं आहे. हप्ता आपला कुठपर्यंत आलेला आहे, आज संध्याकाळी जमा होणार आहे किंवा नाही याची संपूर्ण माहिती लाभार्थी स्थितीमध्ये पाहू शकता. तर लाभार्थी स्थितीवर इथं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा असा पेज ओपन झालेला दिसेल, बेनिफिशरी स्टेटस. तर तुम्हाला काय करायचं आहे, आधार नंबर जो आहे तो नंबर याच्यामध्ये तुम्हाला एंटर करायचा आहे. खालच्या साईडला कॅप्चा कोड जसा आहे तसा तुम्हाला टाकायचा आहे. गेट मोबाईल OTP, लक्षात ठेवा, OTP will be send to your eKYC register mobile number, म्हणजे रजिस्ट्रेशन मोबाईल नंबरवरतीही तुमच्या OTP येणार आहे. तर गेट मोबाईल OTPवरती क्लिक केल्यानंतर OTP येईल, तो OTP तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला इथं पुढं जायचं आहे. पुढं गेल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी निराधार योजनेची उपलब्ध होईल. तर अशा प्रकारे निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.